नमस्कार मित्रांनो, तर आज मी संपूर्ण तुम्हाला फॅन्सी कलेक्शन शो करणार आहे, म्हणून आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कलेक्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही तयार आहात ना कलेक्शन पाहण्यासाठी? तर मित्रांनो, सर्वप्रथम तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती जो नंबर दिला जात आहे त्याला सेव्ह करा. तर सर्वप्रथम जी साडी मी तुम्हाला शो करणार आहे तिची प्राइस फक्त आणि फक्त असणार आहे 580, म्हणजे तुम्ही ही साडी डबलच्या प्राइसमध्ये सेल करू शकता. या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त साईधारामध्येच बघायला भेटणार आहे. बेस्ट क्वालिटी आणि फॅक्टरी रेट पाहिजे असणार तर नक्कीच तुम्ही व्हिजिट केलं पाहिजे saidharanx मध्ये. तर या प्रकारचे जेही कलेक्शन तुम्हाला बघायचे असतील जाऊन तुम्ही पाहू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com. याच्या व्यतिरिक्त आपलं इन्स्टा पेज आहे saidharanx marathi, तिथे देखील आम्ही नवीन नवीन कलेक्शनचे व्हिडिओ टाकून ठेवलेले आहेत, म्हणून तुम्ही डायरेक्टली जायचं आहे, पेज बघायचं आहे, जेही कलेक्शन तुम्हाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअपवरती देखील तुम्हाला बरीचशी माहिती पुरवली जाणार आहे. आणि कलेक्शन पाहण्यासाठी अजून एक फॅसिलिटी आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी. व्हिडिओ कॉलवरती देखील तुम्हाला कलेक्शन शो करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा फॅसिलिटीज आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. आता वन बाय वन मी तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवणारच आहे, पण तुम्हाला स्टार्टिंगची माहिती सांगते की आपल्या इथे 99 पासून आपल्या इकडे साडींचे कलेक्शन स्टार्ट होतात. प्रिंटेड कलेक्शन आहे आणि वेडिंग कलेक्शन आहे. गिफ्टिंग पर्पजच्या हिशोबाने पाहिजे असणार तर ते सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त saidharanx मध्ये बघायला भेटणार आहे. आणि हा आहे फर्स्ट फ्लोअर, इथे सर्व साडींचे कलेक्शन आहे. त्याच्यानंतर ग्राउंडला असणार आहे संपूर्ण readymade collection, kurti, one piece, two piece, co-ord set, A to Z woman collection तुम्हाला साईधारामध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेकंड फ्लोअरला असणार आहे अनस्टिच मटेरियल. तर स्टिच मटेरियल, अनस्टिच मटेरियल तुम्हाला सर्व काही भेटणार आहे. साडी, साडीचा फॉल किंवा मग blouse piece, readymade blouse piece सगळं काही तुम्हाला भेटणार आहे अगदी फॅक्टरी रेटमध्ये. म्हणजे सुरतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तिथे जायची गरजच नाहीये, एकाच ठिकाणी तुम्हाला सगळंच कलेक्शन भेटणार आहे. आता जास्त उशीर न करता डायरेक्ट तुम्हाला कलेक्शन दाखवते. जसं की मी म्हटलेलं की वेडिंग कलेक्शन देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. तर हे कलेक्शन पहा, रेड कलर मध्ये हे जे कॉम्बिनेशन आहे, कलर कॉम्बिनेशन अतिशय छान आहे आणि आतमध्ये डिझाईन तुम्ही बघू शकता, जरकन डायमंडचं काम याच्यामध्ये केलेलं आहे, लेस पट्टीचं काम याच्यामध्ये केलेलं आहे आणि प्रत्येक साडी ही प्रॉपर लेंथ सह येणार आहे. ब्लाउज पीस देखील तुम्हाला साडी सोबत भेटणार आहे. जॉर्जेट फॅब्रिक मध्ये ह्या प्रकारचं तुम्हाला काही येलो कलर मध्ये व्हेरायटी बघायला भेटते. या प्रकारे आपल्या इथे डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स मध्ये बरेचसे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. वन बाय वन सर्वच कलेक्शनचे व्हिडिओ चॅनलवरती आम्ही टाकतो, म्हणून चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात. नंतरचं कलेक्शन आपण बघतोय सॅटिन पट्टामध्ये या प्रकारे सिरोस्कीचं काम तुम्हाला बघायला भेटणार आहे. खालचा हा जो भाग असणार आहे पूर्ण भरलेला आणि सोबतच या प्रकारे कटवर्क देखील तुम्हाला या साडीमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर जेही कलेक्शन तुम्हाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचा आहे. प्राइस वगैरेची, फॅब्रिकची आणि डिझाईनची सर्व काही डिटेल तुम्हाला तिथून भेटणार आहे. नंतरच्या कलेक्शनकडे आपण बघूयात. सीमर फॅब्रिक वरती ही जी व्हेरायटी आहे ना, खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि याला खूप जास्त मागणी देखील आहे. तर डिझाईन तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे. या प्रकारे different different fabrics, different different designs आणि ह्या ज्या व्हेरायटीज आहेत तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटणार आहे. saidharanx म्हणजे तुम्ही अगदी विश्वास करू शकता. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स इथूनच भेटणार आहे. तुम्ही जर बाहेर गावावरून येत आहात आणि तुम्हाला माहित नाही saidharanx कुठे आहे किंवा तुम्ही ब्रोकरच्या चक्करमध्ये पडताय तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी फेस नाही कराव्या लागणार आहेत, कारण तुम्हाला कॉल करायचा आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिला जात आहे, आपल्या इथे पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. स्टाफ मेंबर तुम्हाला स्टेशनला घ्यायला डायरेक्टली तुम्ही इथे फॅक्टरीमध्ये येणार, मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये येणार आणि डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये सर्व कलेक्शन तुमच्यापर्यंत येणार आहे, डायरेक्टली येणार आहे. म्हणून तुम्ही डायरेक्टली प्रॉफिटसह हे कलेक्शन सेल करू शकता. आता नंतरचं जे कलेक्शन आपण बघ, ह्या प्रकारे तुम्हाला न्यूड कलरमध्ये काही कलेक्शन पाहिजे असणार तर ह्या टाईपचे कलेक्शन देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. जरी काम देखील याच्यामध्ये दिलेलं आहे आणि सिरोस्की डायमंडचं काम देखील याच्यामध्ये दिलेलं आहे. तर या प्रकारे छान असे कलेक्शन आहे. याच्यामध्ये वेगवेगळे रंग देखील अवेलेबल आहे. वन वन साडी मी तुम्हाला शो करते, पण याच्यामध्ये आपल्या इकडे बऱ्याचशा व्हेरायटीज अवेलेबल आहेत. त्याच्यानंतरची आपण जे साडी बघतोय या प्रकारे तुम्हाला मल्टी कलर बघायला भेटणार आहे. पर्पल आणि गोल्डन कलर मध्ये ही साडी असणार आहे. लेस पट्टीचं काम आहे, जरीचं काम आहे आणि सिरोस्की डायमंडचं काम देखील या साडीमध्ये दिलेलं आहे. तर प्रत्येक साडी ही प्रॉपर लेंथ असणार आहे. डिझाईन वर्क वाईज साडीची प्राइस देखील असणार आहे. त्याच्यानंतरची आपण साडी बघतोय, संपूर्ण प्लेन साडी असणार आहे, पण खालचा भाग तुम्ही बघताय पूर्ण हँडवर्क दिलेला आहे. एकदम प्रीमियम कलेक्शन असणार आहे मित्रांनो. ह्या प्रकारची चॉईस जर तुमच्या साईडच्या लोकांची असणार तर तुम्हाला नक्कीच हे कलेक्शन ऑर्डर केलं पाहिजे, because हे जे प्रीमियम कलेक्शन आहे हे तुम्हाला सगळ्याच ठिकाणी एवढ्या कमी किमतीत बघायला नाही भेटणार आहे. म्हणून तुम्हाला प्रॉफिट पाहिजे असणार, कमी रेट पाहिजे असणार, फॅक्टरी रेट पाहिजे असणार तर तुम्ही नक्कीच saidharanx ला एकदा व्हिजिट करा. आता त्याच्यानंतरचं आपण कलेक्शन बघतोय, छान अशी सिल्क मध्ये पूर्ण हँडवर्कची साडी आहे, मल्टी कलरचं वर्क आहे आणि बघा डोली बारात कलेक्शन ज्याला म्हटलं जात. या प्रकारे तुम्हाला बॉर्डर वरती बारातची डिझाईन बघायला भेटणार आहे. जसं की बघू शकताय तुम्ही मल्टी कलर मध्ये छान असं वर्क केलेलं आहे. सिल्कच्या फॅब्रिक मध्ये ही जी व्हेरायटी आहे ना अतिशय सुंदर आहे आणि टच केल्यानंतरही समजतं की किती क्वालिटी प्रीमियम आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत नसेल तर एकदा नक्कीच व्हिजिट करा. येथे आल्यानंतर तुम्हाला क्वालिटी, प्राइस सगळं काही क्लिअर होणार आहे. पण 100% जेन्युइन हे saidharanx पेज आहे, तर पेजला फॉलो करून घ्या. त्याच्यानंतरचं आपण जे कलेक्शन बघतोय यामध्ये छान असे कलर्स अवेलेबल आहेत. मल्टी कलर मध्ये तुम्हाला छान फ्लावर्स बघायला भेटणार आहे आणि डायमंडचं काम देखील बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो एवढं छान छान हे कलेक्शन आहे ना, स्टॉक आउट व्हायच्या अगोदर तुम्ही कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ठेवलं पाहिजे, कारण तुम्हाला 100% प्रॉफिट मिळणार आहे. आता हे जे कलेक्शन तुम्ही आमच्या इथून घेऊन गेले आहात आणि विकलं नाही गेलं तर काय करायचंय? saidharanx तुमच्यासाठी एक पॉलिसी देते ज्याच्यामध्ये तुम्ही 20 ते 25% एक्सचेंज देखील करू शकताय. तर मित्रांनो, बऱ्याचशा फॅसिलिटीज देखील आहे आणि बरंचसं कलेक्शन देखील आहे. इथून तिथपर्यंत तुम्ही बघू शकता की साडींची अजिबात कमी नाही. ज्या प्रकारचे कलेक्शन पाहिजे सर्व प्रकारचे कलेक्शन अवेलेबल आहे saidharanx मध्ये. आणि फक्त साड्याच नाही तर A to Z woman collection आहे. तर जास्त माहिती पाहिजे असताल तर डायरेक्टली दिल्या नंबरवरती कॉल करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.